नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे तुमचं स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. आता गुढीपाडव्याचा सण येत आहे आणि आपल्या खास खास प्रेमींसाठी, व्ह्युअरसाठी हा हे मी व्हिडिओ करतोय. आज आपण आलेलो आहे बारामती इंदापूर रोडला हॉटेल जायकाच्या समोर सगळ्यांच्या ओटांवरती नाव असलेलं सह्याद्री कार्स या ठिकाणी. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आज बघूया, आज आपल्याला जे इथले सर आहेत आपल्याला कोणते स्टॉक दाखवतात. तुम्ही बघू शकता, असंख्य अशा गाड्या, खूप सुंदर गाड्या, 5 लाखापासून 23 लाखापर्यंत या गाड्यांनी इथं डील होते. तर क्रेटा म्हणा, होंडा होंडा सिटी म्हणा, त्यानंतर ग्रँड i10 म्हणा, नेक्सा बलेनो म्हणा, ग्लान्झा म्हणा, अशा असंख्य गाड्यांची आपल्याला माहिती मिळणार आहे. आणि लवकरच त्यांचा संपूर्ण व्हिडिओ, गुढीपाडव्याचा व्हिडिओ संपूर्ण गाडीच्या कंडिशन सहित तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार अक्षय सर.
नमस्कार विक्रांत सर, आपलं सह्याद्री कार्समध्ये सहर्ष स्वागत आहे.
तर अक्षय सर, तुम्ही आज आमच्या व्ह्युअरसाठी कोणता स्टॉक आणलेला आहे?
आपल्याकडे सह्याद्री कार्समध्ये असे आज भरपूर असे व्हरायटीज आहेत. पूर्ण फॅमिली यूज केलेल्या गाड्या आहेत. आपण सर्वप्रथम पाहणार आहोत XUV W10, top end model आहे, बटन स्टार्ट आहे, W10 आहे. या गाडीची प्राइस आपण 9.5 लाख सांगत आहोत, यातून आपण कमी करून दिले जाईल.
तर बघू शकता, XUV 500 W10 गाडी, MH 12 पुणा पासिंगची. तर नेक्स्ट कोणती गाडी आहे अक्षय सर?
नेक्स्ट आहे टोयोटा इनोवा, जी मॉडेलमध्ये आहे, सेकंड ओनर आहे मित्रांनो. या गाडीची प्राइस आपण 9.5 लाख सांगत आहोत, कमी करून दिले जाईल. एकदम फुल कंडिशन गाडी आहे, आपण पाहू शकतो गाडी.
ज्या टाइमला तुम्ही इथं व्यवहार करायला येणार आहे, डील करायला, नक्की तुमचा मान ठेवला जाणार आहे.
100% मान ठेवलं जाईल. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकी स्विफ्ट, VXI मध्ये, 2019, फर्स्ट ओनर आहे. या गाडीची प्राइस आपण 6,55,000 सांगत आहोत, नक्कीच कमी करून दिले जाईल.
सिल्वर कलर मध्ये गाडीची कंडिशन पाहू शकता, वेल अँड गुड कंडिशन आहे.
आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे, ऑल महाराष्ट्रात आपण लोन करून दिले जाईल. रेनॉल्टची ट्रायबर आहे, 2024ची, एक फक्त 4 महिने गाडी यूज केलेली आहे. या गाडीची प्राइस आपण 8.5 लाख सांगत आहोत, कमी करून दिले जाईल.
नक्कीच. नेक्स्ट.
स्विफ्ट ZXI, top end model, button start आहे, 2016ची, प्युअर पेट्रोलमध्ये आहे. या गाडीची प्राइस आपण 5,70,000 सांगत आहोत, याच्यात पण आपण मान सन्मान ठेवणार आहे.
MH 12 पुणा पासिंग मध्ये गाडी, खूप सुंदर असं.
कमी रनिंग चाललेली गाडी आहे एकदम.
नक्कीच. अक्षय सर.
2019ची गाडी आहे, स्विफ्ट VXI, पेट्रोलमध्ये आहे. या गाडीची प्राइस आपण 6,45,000 सांगत आहोत, याच्यातून पण आपण मान सन्मान कमी करून दिले जाईल.
नक्कीच. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे हुंडाई i20 sport, 2018, second owner आहे. ही पण गाडी पूर्ण शोरूम मेंटेन, फक्त 29,000 चाललेली आहे. या गाडीची प्राइस आपण 6,90,000 सांगत आहोत, याच्यातून आपण कमी करून दिले जाईल.
खूप सुंदर अशी कंडिशन.
पूर्ण शोरूम मेंटेन गाड्या आहेत आपल्याकडे अवेलेबल. पूर्ण. नेक्स्ट आहे सियाज ZI, top end model आहे, 2016ची, सेकंड ओनर आहे. या गाडीची प्राइस आपण 6,75,000 सांगत आहोत. 100% आपण आपण कमी करून दिली जाईल.
मारुती सियाज गाडी. ZI model.
एकदम फुल कंडिशनला गाडी आहे, चारही टायर न्यू बटन आहेत.
2017ची i20 Asta आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे. या गाडीची प्राइस आपण 7 लाख सांगत आहोत. 100% आपण बैठकीला बसल्यावर कमी करून दिले जाईल.
तर अजून भरपूर स्टॉक आहे आपल्याकडे.
आपण पाहू शकता, भरपूर असे व्हरायटीज आहेत, आपल्या बजेटनुसार आहेत. 2019ची सेंट्रो आहे, पेट्रोल CNG, first ओनरमध्ये. या गाडीची प्राइस आपण 5,10,000 सांगत आहोत. याच्यात पण आपण निगोशिएट करणार आहोत.
आता सध्या जमाना पेट्रोल सीएनजीचा आहे, पाहू शकता.
जास्त मायलेजवाली गाडी आहे. हुंडाई i20 sport आहे, 2015ची, सेकंडमध्ये आहे. या गाडीची प्राइस आपण 5,90,000 सांगत आहोत. नक्कीच कमी करून दिले जाईल.
पाच लाख नव्वद हजार तुमचा मान राखला जाणार आहे.
हा, सियाज VXI plus आहे, 2015ची, फर्स्ट ओनर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये. 5,75,000 सांगत आहोत, कमी करून दिले जाईल. जास्तीत जास्त लोन सुद्धा होणार आहे गाडीला. बलेनो जेटा आहे, 2016ची, पेट्रोल CNG, first owner आहे. 5,90,000 सांगत आहोत. याच्यात पण आपण 100% निगोशिएट करून दिले जाईल.
रेड कलर मधली बलेनो गाडी एकदम सुंदर.
Red color आहे.
अक्षय सर, नेक्स्ट.
होंडाची BRV आहे, मोबिलो, फर्स्ट ओनरमध्ये आहे, एकदम फुल कंडिशनला गाडी आहे, सेवन सीटरमध्ये आहे. या गाडीची प्राइस आपण 5,40,000 सांगत आहोत, कमी करून दिली जाईल. MH 46मध्ये वेर्ना गाडी आहे, एकदम कंडिशन गाडी आहे. SX 1.6मध्ये, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे. 4,20,000त आपण कमी करून दिली जाईल.
गाडीची कंडिशन तर तुम्ही पाहू शकता. पूर्ण गाडीची कंडिशन दाखवा. वेर्ना गाडी सगळ्यांना हवीशी वाटते.
चॉईस नंबरमध्ये आहे गाडी, 18 18.
मस्त आहे. फर्स्ट ओनर आहे.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. बलेनो टॉप एंड मॉडेल आहे, बटन स्टार्ट, फर्स्ट ओनरमध्ये आहे. या गाडीची प्राइस आपण 6.5 लाख सांगत आहोत. 2016ची आहे. ही पण गाडी आपण नंबर पाहू शकता, एकदम चॉईस नंबर गाडी आहे, VIP number. चारही टायर न्यू बटन आहेत. मर्सिडीज 2013ची, सेकंड ओनर, सी क्लासमध्ये आहे. या गाडीची प्राइस आपण 9.25 लाख सांगत आहोत. याच्यात पण आपण 100% कमी करून दिले जाईल. एकदम फुल
युजड गाडी आहे, बघू शकता गाडीची कंडिशन. गाडीला सनरूफ आहे.
पूर्ण शोरूम मेंटेन आहे, पॅनोरामिक सनरूफ आहे. हुंडाई क्रेटा आहे, 2019ची, 1,24,000 किलोमीटर चाललेली आहे. 2019ची, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. या गाडीची प्राइस आपण 10,70,000 सांगत आहोत, कमी करून दिला.
नक्कीच, हुंडाईची क्रेटा गाडी.
आणि आपल्याकडे लोन फॅसिलिटी सर अवेलेबल आहे. ऑल महाराष्ट्र पण कुठेही लोन करून दिली जाईल.
तर मधल्या गाड्यांचा स्टॉक?
ही 2022ची Glanza, top end model, button start आहे. एकदम फॅमिली यूज कार झालेली आहे. 45,000 चाललेली गाडी. या गाडीची प्राइस आपण 8,50,000 कोट केलेली, कमी करून देऊ आपण.
Petrol CNG?
फक्त प्युअर पेट्रोल मध्ये गाडी.
Pure petrol.
एकदम प्युअर पेट्रोल कंपनी.
गाडीची कंडिशन बघा. गाडीचा कलर पण खूप सुंदर आहे.
व्ही मॉडेल आहे मित्रांनो.
Volkswagen.
2016ची वॉल्सवेगन वेंटो आहे, फर्स्ट ओनर मध्ये आहे. या गाडीची प्राइस आपण 6,90,000 सांगत आहोत, कमी करून देऊ.
MH 12, Pune passing मध्ये.
पूर्ण शोरूम मेंटेन, आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. 2019ची वॅगनार आहे, कंपनी फिटेड CNG मध्ये, फर्स्ट ओनर मध्ये. या गाडीची प्राइस आपण 5,80,000 सांगत आहोत. याच्यात याला पण जास्तीत जास्त लोन होणार आहे.
नक्कीच.
नेक्स्ट.
2019ची कंपनी फिटेड CNG Ertiga आहे. सेकंड ओनरमध्ये आहे, पण एकदम शोरूम जेन्युइन आहे. 58,000 चाललेली गाडी. या गाडीची प्राइस आपण 10,60,000 सांगत आहोत. नक्कीच कमी करून देऊ.
नक्की, okay, done.
Thank you.
तर अक्षय सर, खरंच धन्यवाद तुमचं. आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही स्टॉक दाखवला. तर तुम्ही हा स्टॉक जर सर्व दाखवलाच, पण तुमचं काय लोन बद्दल काय तुमचे कसे असतात?
आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कुठेही लोन उपलब्ध करून देऊ शकतो. आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण उपलब्ध करून देतोय. एक्सचेंज सुविधा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या पाडव्याला ग्राहकांनी जास्तीत जास्त व्हिजिट द्या.
नक्कीच नक्कीच
नक्की तुम्हाला गाडी 100% आवडेल. एकदा व्हिजिट द्या.
नक्कीच. तर मित्रांनो, हा सह्याद्री कारचा स्टॉक बघितला आणि जसं की अक्षय सर म्हणाले की गुढीपाडव्याला तुम्ही नक्कीच या ठिकाणी तुम्ही पसंती दाखवा गाड्यांसाठी आणि खरंच खूप सुंदर गाड्या असतात. सह्याद्री कारचं नाव आहे. आता सध्या सोशल मीडियाला जर बघितलं, फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, व्हॉट्सअप म्हणा, बऱ्याच ठिकाणी त्यांचे आज रील्स येतात आपल्याला चांगल्या. जसं की रणजित रुपनवरकर सर आणि बाकीचे बरेच त्यांचे सहकार्य आहे. हा मिळून सर्व ते गाड्यांचा आता सध्या शोरूम चालतं युजर कार फॉर सेलचं. तर त्या निमित्तानं तुम्ही या, गाडी घेऊन या, गाडी घेऊन जाऊ तुमच्या घरी आणि महत्त्वाचं कमेंट करा की कमेंटमध्ये तुम्हाला कोणती गाडी पाहिजे. आज आम्ही तुम्हाला ह्या सर्व स्टॉक दाखवला, पण त्याची कंडिशन गाड्यांची आतनं नाही दाखवली. का नाही दाखवली? तर तुम्ही कमेंट करायची आहे की तुम्हाला कोणती गाडी पाहिजे नाही आणि लवकरच तेही तुमचं सर्व पूर्ण म्हणजे तुमची मनाची पसंती करण्यासाठी मीही तुम्हाला सर्व त्या गाड्यांचा अख्खा स्टॉक दाखवणार आहे. तो तो माझा कमिंग सून राहणार आहे, पण त्याच्या अगोदर तुम्हाला कमेंट करायची आहे सह्याद्री कार्सला की आम्हाला सर, आम्हाला ही गाडी पाहिजे. तर चला, धन्यवाद अक्षय सर.
धन्यवाद, thank you.